Welcome back to my channel. तर इथं आता Santa कडून गिफ्ट द्यायची तयारी चालू आहे म्हणून डोळे बंद करून उभा केले त्यांना.
काय आहे? हा
आज
हा
क्रिसमस डे.
Christmas day. मग आज काय आहे? आई काय देणार आहे आज तुम्हाला?
गिफ्ट.
कसलं गिफ्ट? हा, कसलं गिफ्ट? डोळे बंद करून उभा राहा, हात पुढे करून.
हा, चला हात पुढे करा.
हा हा चला, उघडायचं नाही, थांबा थांबा. ये चला, डोळे खोला. काय आहे? <laughs> काय आहे?
लय चाललंय, लय चाललंय.
हा? आवडले का मग? हा, मग thank you कोण म्हणायचं?
काय thank you.
<laughs> आयुष thank you.
हा? अरे पिल्लू सेम तसंच आहे, फक्त ह्यांचं सेम घालून टेस्ट करून आणली.
हा, सगळ्यांचं सेम आहे. बघू, पॅक करायला टाइम नव्हता म्हणून तुम्हाला आणले, तसं दिले आईनं.
काढ आयुष.
स्कूलमधनं आलेलं गिफ्ट. हा, होय असता
थांब आयुष, तिला बसू आपण.
लागते का? आहा, बघू आयुष, <laughs> बघू बघू.
आधी द्या काढून.
ओहो, छान. कुठे? वरती वरती. हो, लय वरती जाते का? माझ्या अंगावर आलं. हो दिदा.
आयुष
आहा,
हा हा आयुष असं दिलं तर बघ की हो. तुझं पण लागतंय, थांब.
सगळ्यांचं लागतंय, सगळ्यांचं. हा बघू, दाखवा असं जवळ ना.
काकी, मला माहितीये, ही लगेच लगेच सारखं सारखं वापरून मी
आहा, आवडलं का गिफ्ट मग? Santaचं गिफ्ट आवडलं का? कोण आहे Santa तुमचा?
बाला.
आ, Santa कोण आहे तुमचा?
काकी.
हा, दादाला तर कळलं बाय. <laughs> हा दिदा,
बाला.
पुन्हा ह्यात वापरून झालं
Santa कोण आहे? हा, कोण आहे Santa बनून आले?
काकी.
असता सांग की, Santa कोण बनून आले?
सेमच आहे रे.
आई आली का कोण आहे?
का आई.
गिफ्ट कोणी दिलं?
आई.
आईने.
आजी
<laughs>
हो दिद्या, पुन्हा तुझं वापरून झालं ह्यात ठेवायचा माघारी.
हा, होय होय होय, ह्यात ठेवायचं.
आई तुझं वापरून झालं, खेळून झालं, ह्यात ठेवायचा.
मी नसतोच वापरत.
हम्म.
मी तर
आवडली का तुला Santaची गिफ्ट? हा,
आवडलं का? चला मग आईला पी द्या पटकन.
चला मग पी द्या एक एक पटकन.
दिदू पी द्या. आयुष, मम्माला पी कोण द्यायचं? मम्माने गिफ्ट दिलं ना?
आहा.
<laughs> मला रे आयुष, मला आयुष, मला.
गालाला गालाला. हा
हा ठेव. बिना गिफ्ट तुम्हाला पी मिळाली फ्रीमध्ये.
<laughs> मग काय, सकाळी तू का- खीर करून दिली त्याच्या आवडीची म्हणून.
हा, होय होय होय. तर कसा वाटला आपला आजचा छोटा ब्लॉग नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. बाय.
<laughs>